नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार, आपण बघताय रोखठोक. आशुतोष हे नाव ऐकलं असेल आपण, टीव्हीवर एक दोन दिवस आड दिसत असतो. हा मनुष्य साम्यवादी आहे. याच्यात सर्व काही आलं, म्हणजे तो हिंदू धर्म, संघ, भाजप, मोदी द्वेष्टा असणार आणि तेवढाच तो जिहादी दलाल असणार, याच्यात काही शंका नाही आहे आणि तो तसाच आहे. पण हाच मनुष्य जेव्हा नरेंद्र मोदींबद्दल बोलायला लागतो तेव्हा आपल्याला भयंकर नवल वाटतं. बघा, व्हिडिओ बघा.
लेकिन मैं मोदी का प्रशंसक एक लिहाज से हूं कि उनका जो राजनीतिक कौशल है वो अनमैच्ड है, अनमैच्ड. और मुझे लगता है एक पत्रकार का काम भी यही कि मेरी विचारधारा उनकी विचारधारा अलग है, लेकिन जब मैं नरेंद्र मोदी को देखता हूं तो मुझे हमेशा याद आता है कि ऐसा नेता सदियों में कभी कभी पैदा होता है.
हे नरेंद्र मोदींचं कर्तृत्व आहे की तो मनुष्य म्हणतो की शेकडो वर्षात असा नेता तयार होतो आणि यातच बस सगळं काही आलेलं आहे. धन्यवाद.